आंबेटाकळी येथे 10 दिवसीय श्रामणेर शिबिराचा उत्साहात समारोप. राज्याच्या विविध जिल्ह्यातील प्रख्यात भंतेजींकडून 10 दिवस धम्मदेसना. मानवजातीसह सर्व जीवसृष्टीच्या कल्याणासाठी आणि जगात शांतता नांदावी यासह तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचावे, बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी भारतीय बौद्ध महासभा व बौद्ध पंचमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने बुलढाण्याच्या खामगाव तालुक्यातील आंबेटाकळी येथे 10 दिवसीय बौद्धाचार्य श्रामणेर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या श्रामणेर शिबिराचा नुकताच मोठ्या उत्साहात समारोप करण्यात आला. 10 दिवस दररोज सकाळी सर्वांच्या मंगल कामनेसाठी समता सैनिक दलाच्या पथसंचलनासह भंतेजी, श्रामणेर आणि उपासक उपासिकांकडून गावातून रॅली काढण्यात आली. विविध गावांच्या उपासकांनी यावेळी श्रामणेर दीक्षा घेतली. 10 दिवस राज्यभरातील प्रख्यात भंतेजींची धम्मदेसना झाली. या कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी भीमज्योत नवयुवक मंडळ, रमाई महिला मंडळ तथा गावकऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले.
धम्मं नमामि, संघं नमामि, भीमं नमामि. रक्षा करे धम्म बड़ा बलवान करे हम भंते जी को, भंते जी करे कल्याण.
संघ बोला, राग द्वेष मोह दूर हो.